शिर्डी माझे पंढरपूर साईबाबा रमावर असं आपण म्हणतो. साईनाथ आपले सद्गुरू, ज्यांना आपण राम, श्याम, पांडुरंग अशा सर्व स्वरूपात पाहतो. अशाच प्रकारची एक घटना जी बऱ्याच लोकांना माहीत नाही, ती मी आज तुम्हाला सांगणार आहे. श्री साईनाथांचे ठराविक योगदान, ठराविक चमत्कार आपल्याला माहिती आहेत, परंतु बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नाही. त्यातलीच ही कथा आहे, ती म्हणजे साईनगरीतला पाटीलबा. आता हा पाटीलबा नक्की कोण, ही सत्यकथा पाहण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आता आपण ती कथा पाहूयात. शिर्डी येथले लक्ष्मण मामा रत्नपारखे श्री साईबाबा आणि विठ्ठलाचे परमभक्त होते. त्यांच्या वडिलांपासून पंढरपूरची वारी सुरू झाली. एकदा पंढरपूरच्या वारीला जाण्यापूर्वी लक्ष्मण मामा साईबाबांना भेटायला गेले. यावेळेस बाबांनी त्याला आठवणीने सांगितलं, मला याद कर. हा सूचक संदेश दिला खरा. लक्ष्मण मामा पंढरपूरला गेले. चंद्रभागेत स्नान करताना त्यांच्या हाताला एक विठ्ठलाची मूर्ती लागली. त्यांनी प्रयत्न केला, हाताने चासपलं तर ती मूर्ती पंढरपूरच्या पांडुरंगाची होती खरी, पण ती खूप प्रयत्न करून उचले ना. त्यांनी तो नाद सोडला आणि स्नानानंतर विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन ते शिर्डीला परत आले. त्यानंतर त्यांच्या डोळ्याला अंधुक दिसू लागलं. आता हा त्रास सांगणार कोणाला बाबांशिवाय, म्हणून ते द्वारकामाईत गेले तर बाबा भयंकर चिडले, आरडाओरडा केला, रिकाम्या हातांनी आलास का, परत जा आणि पाटील बाला घेऊन ये, असा आदेश त्यांनी लक्ष्मण मामांना दिला. घाबरलेले लक्ष्मण मामा म्हणाले, मी प्रयत्न केला बाबा, पण मला मूर्ती उचलली नाही. त्यावर बाबांनी त्यांना ओरडून विचारले, मला याद केले का? यावर लक्ष्मण मामा खजील झाले, कारण बाबांनी त्यांना जाण्यापूर्वी जाणीवपूर्वक सांगितलं होतं की मला याद कर. ते तातडीने पुन्हा पंढरपूरला गेले. ज्या ठिकाणी चंद्रभागेत त्यांनी पूर्वी स्नान केले त्याच भागामध्ये ते पुन्हा गेले. ती मूर्ती त्यांच्या हाताला लागल्याबरोबर त्यांनी साईबाबांचं स्मरण केलं. त्याचबरोबर ती मूर्ती सहजासहजी उचलली गेली. आनंदित झालेले लक्ष्मणराव बाबांच्या नावाचा जयघोष करत ती मूर्ती घेऊन विठ्ठलाच्या मंदिरात गेले. तेथे मूर्तीची देवभेट घडून आणल्यानंतर ते शिर्डीला परतताच मूर्ती पुन्हा पहिल्याप्रमाणे जड झाली आणि यांच्या डोळ्याला स्पष्ट दिसू लागले. लक्ष्मण मामा मूर्ती घेऊन द्वारकामाईच्या समोर येताच बाबा धावतच त्यांना सामोरे गेले आणि मूर्तीला करकचून त्यांनी मिठी मारली आणि नाचायला लागले. द्वारकामाईतून वाजत गाजत ही मूर्ती रत्नपारखी वाड्यात नेऊन तिथेच तिची स्थापना करण्यात आली.
एकोणीसशे पन्नास ते पंचावन्न या काळात वाड्यालगत स्वतंत्र जागेत विठ्ठल मंदिर देखील बांधण्यात आलं. संत दासगणूंच्या सूचनेनुसार लक्ष्मण मामांचे चिरंजीव बापाजी रत्नपारखी यांनी विठ्ठलाच्या प्रासादिक मूर्तीबरोबरच रुक्मिणी, संत तुकाराम, ज्ञानेश्वर, हनुमान व गरुडाच्या मूर्ती आणि पादुकांची स्थापना केली. हे मंदिर साई संस्थांच्या सेवाधाम इमारतीसमोर जुन्या पालखी रोडवर आहे. लक्ष्मण मामांचे वंशज आजही मंदिराची देखभाल आणि पूजा अर्चा करतात. सव्वाशे वर्षापूर्वी श्री साईनाथांच्या प्रेरणेने चंद्रभागेत सापडलेली व साईबाबांनी पाटीलबा असा नामोल्लेख केलेली विठ्ठल मूर्ती म्हणजे साक्षात पंढरपूरचा विठोबाच आहे. याच मूर्तीच्या सानिध्यात संत दासगणूंनी शिर्डी माझे पंढरपूर साईबाबा रमावर या सुप्रसिद्ध आरतीची रचना केली. दर्शको, हा लेख तुम्हाला निश्चित आवडला असेल. हा लेख प्रमोद आहेर यांनी लिहिलेला असून याला शिर्डी गॅझेटियरचा संदर्भ घेतलेला आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठ्ठल भक्ती आणि श्री साई भक्त कशा पद्धतीने विठ्ठल भक्ती आणि श्री साई भक्ती यांचा संगम झालेला आहे हे आपल्याला या कथेतून पाहायला मिळतं. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचं तुम्हाला जय साईराम, रामकृष्ण हरी. पण आनंद पिंपळकर आनंदी वाचतो हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात.